नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहूयात महत्त्वाची बातमी. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शरीराविरुद्ध मालमत्तेविषयीचे गुन्हे असलेल्या रेकॉर्डवरील तिघा गुन्हेगारांना पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते यांनी 2 वर्षांसाठी पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि पुणे जिल्ह्यातून तडीपार केलंय. अभय उर्फ सोन्या निसर्गंध, विनोद धरतीमगर आणि प्रथमेश उर्फ अभय कुडले अशी तडीपार केलेल्या गुंडांची नावे आहेत. या गुन्हेगारांवर भारती विद्यापीठ आणि आंबेगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यावर वारंवार प्रतिबंधक कारवाई करून देखील त्यांनी पुन्हा पुन्हा गुन्हे केले आहेत. त्यांच्या आंबेगाव खुर्द, आंबेगाव बुद्रुक, जांभूळवाडी रोड परिसरात दहशत आहे. ते लोकांना दमदाटी करणं, लुटमार करणं तसेच मारामारी, तोडफोड, दगडफेक, दहशत पसरवणं असे प्रकार करत होते. पोलीस उपनिरीक्षक युवराज शिंदे, सहाय्यक पोलीस फौजदार चंद्रकांत माने, हवालदार निलेश ढमढेरे, पोलीस अंमलदार अजय सावंत, सोनाली शिंदे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपींविरुद्ध पुरावे गोळा करून पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते यांना तडीपारीचा प्रस्ताव सादर केला. मिलिंद मोहिते यांनी तिघांना 2 वर्षांसाठी तडीपार करण्याचा आदेश दिलाय. तिघांवर तडीपारीचा आदेश बजावलाय. अभय निसर्गंध याला सातारा, विनोद धरतीमगर याला म्हसवड येथे आणि अभय कुडल याला शिरवळ येथे सोडण्यात आलाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.